So hey guys, good morning, welcome back to my YouTube channel Road Trips with Neel. आणि मी आत्ता चाललेलो आहे ते म्हणजे अक्कलकोट श्री स्वामी समर्थ मंदिराचं दर्शन घ्यायला, स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायला. आणि आत्ता मी इथे एक छोटासा माझ्या मागे जर तुम्ही बघत असाल तर एक छोटासा ढाबा आहे. तर मी आत्ता इथे ब्रेकफास्टला थांबलो आहे. मुंबई ते अक्कलकोट ही आपली अशी राईड राहणार आहे आजची. आणि आपण अक्कलकोटला जाऊन एक रात्र आपण तिथे थांबणार आहे आणि तिथून जे दुसऱ्या दिवशी आहे ते आपण रिटर्न येणार आहे. सो पहिले एक छोटासा ब्रेकफास्ट करू. आणि ॲक्च्युली मी सकाळी 6 वाजता मुंबईतनं निघालो आहे आणि 6 ते आत्ता मी पुणे क्रॉस केलं आहे. पुणे म्हणजे यवत जवळपास क्रॉस केलं आहे आणि यवत क्रॉस करून मला आत्ता माझ्यासोबत एक छोटासा धोका झालेला आहे. तर मी काय झालेलं आहे ते तुम्ही बघत राहा, व्हिडिओ जो आहे तो आपला बघत राहा. मी नंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे की काय नक्की झालं आहे माझ्यासोबत आत्ता आणि ते मला आत्ता कळालं आहे. सो म्हणतात ना की कुंपणच शेत खातं, तसं आपल्यासोबत काहीसं झालेलं आहे. सो पहिले फटाफट ब्रेकफास्ट करू आणि ब्रेकफास्ट करून जे आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे की माझ्यासोबत आत्ता काय झालं आहे. ओके, सो आत्ता आपण मिसळ मागवली आहे आणि इकडे माझं रायडिंगचं सगळं सामान आहे. इकडे जॅकेट ठेवलं आहे आपण.
Head down the highway side, cold wind, but it feels right. With you, I'm heavy breathing. Feels like I'm lucid dreaming. I'm not usually the type to rush into the night. This time I can't be speeding. I'm taking it slow, but I just want more. I'm taking it slow, just go with the flow.
So आता ब्रेकफास्ट मगाशी झाला आहे आणि ब्रेकफास्ट करून थोडंसं पुढे एक 15 ते 20 किलोमीटर मी पुढे आलो आहे आणि आत्ता वाजलेत जवळपास 12 आणि मला एक छोटासा स्पॉट दिसला आहे. एक छोटं माझ्या मागे जर तुम्ही बघितलात जे आपली रुबी आहे आणि त्याच्या मागे इकडे पूर्ण पाणी आहे. एक तुम्हाला मागचा जो व्ह्यू आहे तो काहीसा असा आहे.
आणि ॲक्च्युली आता आपल्याकडे जर का ड्रोन असतं माझ्याकडे तर मी तुम्हाला ड्रोनचा व्ह्यू दाखवला असता. बोटिंग वगैरे सुद्धा आहे, मे बी ते मासेमारी वगैरे करत असतील, पण हा व्ह्यू एक नंबर व्ह्यू आहे. त्यामुळे मी इथे आपली गाडी जी आहे ती इथे लावली आहे. गाडी लावून एक 2 मिनटं म्हटलं थांबू. सो हा नॅशनल हायवे 66 ज्याच्यावरनं मी आत्ता चाललो आहे. आणि आता इथे एक 2 मिनटं ब्रेक घेतला आहे मी, कारण पूर्ण सुन्न झालं आहे, काय ते सांगायला नको. सो आत्ता इथे जरा चांगलं लोकेशन भेटलं मला मस्तपैकी. 2 3 4 अशी म्हणजे एक लाईनशीर अशी पूर्ण झाडं आहेत आणि इकडे आंब्याची झाडं लावली आहेत त्यांनी. हे कोणाचं तरी जागा आहे आणि त्या जागेत आंब्याची झाडं आणि इकडे ऊस लावलाय त्यांनी या साईडला. सो आता मी इकडे 2 मिनटं थांबलोय, जरा पाय मोकळे करू आणि परत आपली जर्नी स्टार्ट करू. आणि इकडनं जे आहे ते जवळपास 30 ते 35 किलोमीटरवर आपलं सोलापूर आहे आणि सोलापूरवरनं 30 का 40 किलोमीटर पुढे अक्कलकोट आहे. सो आपण आता तिकडेच चाललो आहे.
सो आत्ता इथे एक 2 मिनटं थांबलो आहे मी आणि जवळपास इथून अक्कलकोट जे आहे ते फक्त 20 किलोमीटरवर अक्कलकोट आहे. आणि हा तो रोड आहे, अक्कलकोट हायवे हा. आणि खूप असं मस्त असा हायवे, कारण एकही खड्डा नाही आहे आणि एकही काहीच नाही, म्हणजे असं प्लेन प्लेन रोड आहे हा. सो सगळ्यात जास्ती रोड मला जो आवडला तो हा आवडला. सो फटाफट निघूया इकडनं सुद्धा आणि पहिले मंदिरामध्ये पोचूया. सो मला वाटतं इकडे राईट साईडला, सॉरी ते लेफ्ट साईडला ते दिसतंय, आता कॅमेराला दिसतंय की नाही माहीत नाही, पण वरती झेंडा लागलाय, मला वाटतं तेच मंदिर असेल. इकडे आतमध्ये तर दाखवत आहेत मंदिर या साईडला आहे. सो बघतो. सो फायनली आपण पोचलोय आणि आपण इथे राहायचं आहे. इथे माझ्या मागे यात्री निवास आहे, तर यात्री निवासला आपण पहिले राहणार आहे. पहिले चौकशी करू किती रुपये चार्जेस आहेत आणि यात्री निवास आहे तिकडेच. सो गाडी मी आत्ता माझी इकडे लावली आहे, पण पहिले फ्रेश होऊ आणि मग आपण मंदिरात जे आपण मंदिरात दर्शनाला जाऊया. सो आजचा व्लॉग जो आहे तो मी इथेच संपवतो आहे आणि भेटूया थोड्या वेळाने. बघू, जर मी आत्ता जर का मंदिरात जाणार असेल फ्रेश होऊन तर मी आत्ताच तुम्हाला सगळं दर्शन वगैरे कसं आहे आणि कुठून जातात काय जातात ते पण मी दाखवणार आहे तुम्हाला. सो पहिले फ्रेश होऊ. सो जस्ट एक रूम मिळाली, आत्ता रूम घेतली आहे आणि समोरच इथे मंदिर आहे, याच्या पलीकडेच मंदिर आहे. ही जी झाडं दिसत आहेत या झाडांच्या पलीकडे मंदिर आहे आणि फक्त आपल्याला तिकडनं यावं लागतं, त्या साईडने यावं लागतं आणि इकडे पलीकडेच जे आहे ते मंदिर आहे. सो एक छोटी रूम भेटली आहे, तर रूम म्हणजे असं इकडे फक्त एवढंच नॉर्मलच रूम असतात. सो आत्ता मी इथे माझं बॅग आणि हेल्मेट ठेवलं आहे. सो फटाफट फ्रेश होतो आहे मी आणि थोडंसं रेस्ट करणार आहे. सो आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो आहे आणि आजचा ब्लॉग कसा वाटला, आजची जर्नी कशी वाटली नक्की तुम्ही कमेंट करून कळवा मला.